इंजनगावचे हो.
नाव सांगा.
गवळणबाई खंदारे. अण्णाभाऊ साठेची जयंती होती.
25 तारीख.
25 तारीख होती. त्यानं काय केलं, आम्हाला 25 तारीख दिली दिली की आम्ही पम्पलेट काढले, पम्पलेट गावोगाव वाटले. त्यानं आम्हाला इथं जयंती करू देईना. त्यानं सगळं कुंपण घेतलं शासनाच्या जाग्यामध्ये.
आधी देतो देतो.
आधी देतो म्हणले, आधी म्हणले जयंती करा म्हणले, तिथं फोटो लावा म्हणले, हार घाला म्हणले, मांडव टाका म्हणले आणि खिचडी करा म्हणले. सगळं सामान आम्ही घरी आणून ठेवलंय, मात्र त्यानं आम्हाला तिथं काही करू देईना आले. सगळे पोलीसवाले येऊन बसले, सगळे शासनानं आम्हाला जागा द्यायला पाहिजे होती तिथं.
बोलू दे, बोलू दे काय.
तहसीलदार बाईकडे गेलतो, तहसीलदार बाई म्हणल्या इथं फोटोला हार घाला नसत्या म्हणल्या, तिथं अशी जागा जरा अशी सोडी तिथं जाऊन करा म्हणल्या.
तिथं जाऊन करा, नाही तर इथं करा इथं करा म्हणाले आम्ही.
आता आम्हाला वाटलं मॅडम जर तिथं आल्या तर आम्ही तिथं करणार होतो मधामध्ये. शासन आडवं आलं, मॅडम तर काय न्याय देईना झाला. मॅडम म्हणल्या मी येईना म्हणल्या, तुम्हाला हात जोडून देईन म्हणते.
कुठे
हे बघ वर्षापासून आहे.
25 वर्षापासून आहे.
10 वर्षाचा वाद आहे. 10-15 म्हणा म्हणलं तरी चालतं, 15 वर्षापासून.
आम्हाला न्याय द्यायच नाही तर
इथं तहसीलच्या पुढे आम्ही 3-4 जयंती केल्या आता.
यावर्षी कुठं करणार?
आता कुठं करणार आम्ही? कुठंच करणार नाही आम्ही जयंती. आता इथं हार घालायचा.
आम्हाला का गाव माहिती नाही? आम्ही काय गावच्या
आम्हाला शासन येईल, आम्ही तेव्हा तिथं जयंती करील.
जयंती करायला.
न्याय द्यायला पाहिजे आम्हाला. आमच्या जयंतीचा का म्हणून वास यायलाय सगळ्याला?
आमचा
द्या पाहिजे, सगळ्या समाजाला जागा आहे, आमच्या समाजाला जागा का नाही इथं?
अण्णाभाऊ साठेचा लय इन्कार यायला त्याला.
आम्ही लहान लहान लेकरं बाळं घेऊन इथं उपोषण घातले. इथं आम्ही पाण्या पावसामध्ये झोपलो. मात्र यायला आमची का दया येईना झाली सरकारला? आम्हाला जागा द्यायला वाटतं नाही जराशी.
त्याला वाटतं हे झेंडा फडकितात काय की म्हणून.
आणि गावगावचे गावगावचे बोलायचं, पोलीसवाले बोलायचं, बोलून काय करायला इथं? आम्हाला काय आहे मग तिथं?
गावामध्ये माणूस मावना, पोलीस मावना झालाय.
आमच्या घरात कुंपण लावले त्याला आमच्या घरापासून. आम्ही कसं जावा घरात, कसं
आणि त्याला नाचायला ठेवले पोटा लय मोठं त्याचा सगळं.
द्यायला राहू दे, द्यायला का आपण नाही म्हणणार, मात्र आमच्यावर एवढा अन्याय करू नये त्याला.
आम्ही गपचूप बसणारच नाही.
झेंडा नाही का रवणारच नाही कुठंच आता. जेव्हा सरकार जागा देईल तेव्हाच आम्ही
आम्ही तेव्हा शांत बसल. आम्ही तोपर्यंत आम्हाला देत नाहीत, आम्ही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. काय होईल ते होईल.
आम्हाला पाहिजे जागा याला.
केव्हा बी शासनाने ते कुंपण काढ तर आम्ही तिथं झेंडा जाऊन राहणार.
आणि तिथं कोणाचाच कोणताच कार्यक्रम होणार नाही, तर मग कोणताच होणार नाही. हे शासनानं हे करून घ्यावं.
सगळे जागा
हा, आणि आता हे
आम्हाला नका, त्याला नका.
आधार कुंपण लावलेलं आहे, आधार कुंपण लावलेलं आहे. कायमचं कुंपण असा चांगला लावायला पाहिजे. ते आता आमचा कार्यक्रम झाला की कुंपण काढतात, पुन्हा त्याचा भोंगर राज चालतंय तिथं.
ते नाचतात ना, सगळा कब्जा त्याच्याच व्हायला.
हा. जयंती करू देतो म्हणा, आता जयंतीचा सामान किती भरलंय तिथं?
सगळं कब्जा करा.
तांदूळ आणले तर टेंट आलाय, मांडव आलाय, सगळं आणलंय तिथं. हा, गरीबाला असं करायचं, हे 200-200 रुपये फळ्या करून आम्ही केलंय तिथं.
रणपडा गावामध्ये.
लेकरा बायाला उपाशी ठेवून येतो आम्ही जयंती करायला.
हा?
तुम्हाला जागा देतो असं.
साड्या घेतल्या तर आम्ही, लेकराला कपडे घेतले तर आमच्या.
जयंती मनुष्याने.
त्याच्या मनासारखं व्हायला सगळ्या साहेबाच्या.
आमच्या आशा मोड केली सरकारनं. सरकार करायचं आमची आशा मोड.
करू हो करू हो करू म्हणून.
शासन आम्हाला जागा देण्यात आले आणि तिथं आमची जयंती म्हणलं 1 तारखेपासून तिथं बसायला तर येऊ येऊ पोलीसवाले.
कोणी बसणार राखण?
सरकारी जागा आहे ती सगळी.
ते माणसं सरकारी जबाबदारी आहे जागेची.
हा. आणि जसं कुंपण लावलं तसं हे कायमचं कुंपण लावा, नाही तर मग ते कुंपण काढा, किती जागा आमची होणार. आणि मग आम्ही मरो वाचो, मग कोणत्या पोलीसवाले येऊ, तलाटीन बाय येऊ की कोण येऊ, आम्ही झेंडा काढणार नाही तिथला.
मरला तर मरला आमचा.
हा. एकदा झेंडा काढा म्हणून आमची गलती झाली.
मरला आमचा एखादा त्या जाग्यासाठी.
एकदा झेंडा काढा, आमची गलती झाली. आता दुसऱ्या बार झेंडा जर रवला तर ते कायमचा राहणार तिथं. तिथं कोणाचंच काहीच होणार नाही, हे फक्त लिहून घ्या शासनानं. हा.
कुठंच नाही म्हणा.
आता जयंतीचं काय नाही आमच्या. आता आमच्या सामानाची भरपाई कोण देणार आहे?
जागाच नाही, जागाच नाही आम्हाला. कोणाच्या फडकावा आम्ही.
आता हे आम्ही सामान जेवढं भरलंय, एवढं सामान भरलेलं आमच्या तिथं रोडला पडलंय. आता आम्ही काय करावं त्या सामानाचं? आम्हाला खुशी आहे त्या सामानाची. आम्ही कालपासून आनंदात आहोत इथं. जयंती करा म्हणले म्हणून करणार होतो जयंती. आम्ही सामान रात्रभर लेकरांना आमच्या आणून टाकले, माणसाने आणून टाकले.
त्या बाईला आडात करतात.
हा? त्या प्रश्न भेटला नाही. त्या मॅडम म्हणाले आता तुम्ही तुमच्या या जिम्मेदारीवर करा नाही आता तिथे जयंती. आमच्या जिम्मेदारीवर करायची, आम्ही शासनाकडे काला येत होतो? आमची जिम्मेदारी आम्ही तिथंच करत नव्हतो. आमच्या गावातला माणूस एक साथ देणार झाले आम्हाला, एक साथ देणार झाले तर कोणी देणार झाले आम्हाला साथ? आमची एक किरकोळ गोष्ट आहे, किरकोळ. ही आमची गोष्ट गावात मिटणारी आहे. मग आता आमच्या गावातले माणसं गावात मिटू देणार ना झाले तर. आम्ही आज किती वर्ष झाले या शासनाला भांडायलो आम्ही, मग आता शासन सुद्धा आमचे साथ देणार झाले.
मला काय होणार तर सरकार जबाबदार आहे ना मग.
हो. आम्ही जर झेंडा लावला, आम्हाला जर काय झालं तर आहे शासन जबाबदार होणार आहे. हा.
सोनटक्के, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. गेल्या कित्येक वर्षापासून अण्णाभाऊ साठेच्या जयंतीसाठी आम्ही तळमळ करीत आहे. तर आमच्या गावामधून काही वाद निर्माण होत आहे. गावातील शासकीय जागा आहे 18 गुंठे, त्याच्यामधून एक गुंठा बोधयारला गेला, 2 गुंठे शाळेला गेली, पण राहिलेली 15 गुंठे शासनाच्या ताब्यात आहे. शासनाच्या ताब्यात असल्यामुळं त्या जागेवर आम्हाला अण्णाभाऊ साठेची जयंती करण्यासाठी आम्ही गेले 4 वर्ष झाले इथं जयंती करतोय शासनाच्या मार्फत. आणि आता यावर्षी शासनानं आम्हाला हे करायची होती तिथं जयंती, पण आम्ही पॉम्पलेट वाटले, सगळं केलं की आमची जयंती होती 25 ऑगस्ट रोजी, तर आम्हाला पाहिजे होती तिथं जयंती करायची होती, तर 24 ऑगस्ट रोजी शासनाने तिथं ताबा घेतला जागेवर आणि जागेला कुंपण केलं आहे. त्याच्यामुळं आम्ही जयंती या वर्षीची रद्द करीत आहे, कारण शासनानं आम्हाला योग्य न्याय दिला नाही, त्याच्यामुळं आम्ही जयंती कॅन्सल केलेली आहे.
आज तहसील प्रशासन जे आले होते, तुम्हाला काय सांगितलं तहसीलदारांनी?
नाही म्हणले, आम्ही ताबा घेतलेला आहे म्हणले, ताब्यामध्ये आम्हाला येता येत नाही, जागा देता येत नाही म्हणले. तहसीलदार मॅडमला बोललोत आम्ही, पण आधी आम्हाला इच्छा होती की मॅडम आम्हाला न्याय देतील, पण आणखीन काय मॅडम न्याय दिलेला नाही.
जयंती तिथे साजरी करायला आपण जाऊयात असं म्हटलं होतं का?
अगोदर म्हणले असतील, पण नंतर काही म्हणल्या नाहीत. आता त्यानं जागा ताब्यात पूर्णपणे काळ कचरानं घेतो म्हणल्या, पूर्ण ताब्यामध्ये घेऊन मग बाकीचा निर्णय नंतर घेऊ तुम्ही.
आता संपूर्ण समाजाची काय पुढची भूमिका असणार?
आमची एवढी भूमिका आहे की आम्हाला तिथं आम्हाला जयंतीसाठी जागा नसल्यामुळं आम्ही जयंती यावर्षी का करणार नाहीत. आणि यावर्षी आम्ही शासन आम्हाला जागा देत नाही, त्या जागेचा आम्हाला न्याय देत नाही त्या जागेमध्ये, तोपर्यंत आम्ही जयंती साजरी करणार नाहीत.